नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण बागायती कापूस लागवड तंत्रज्ञान याविषयी माहिती घेणार आहोत. तर कापसाचा जर विचार केला तर कापूस हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे नगदी पीक असून त्याला पांढरे सोने असे संबोधतात. कापसासाठी स्वच्छ, उबदार आणि कोरडे हवामान अनुकूल असते. तर कापसाचे जे आपण पूर्व मशागतीबद्दल आपण या ठिकाणी जाणून घेऊ. कापसाची पूर्वमशागत करत असताना जमिनीची एक खोल नांगरट करावी, दोन ते तीन उभ्या आडव्या कुळवाच्या पाळ्या घेण्यात याव्या. त्यानंतर मागील पिकाचे जे काही पळकाटे, ध धसकाटे आहेत या अवशेष आहे ते गोळा करून स्वच्छ करावे, जेणेकरून पिकाचे जे काही सुप्त अवस्था नष्ट होतील. त्यानंतर जमिनीचा पोत चांगला रा राखण्यासाठी त्या ठिकाणी आपण हेक्टरी पंचवीस टन शेणखत किंवा कंपोस्ट खत जमिनीमध्ये मिसळावे. जमिनीचा जो सामू आहे तो जमिनीचा सामू साधारणतः सहा ते आठ पॉईंट पाच या दरम्यान असावा, जेणेकरून आपण जे काही खतं अन्नद्रव्य शेताला देतो ते उपलब्ध चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी होतात. आणि पूर्वमशागत करत असताना शेतामध्ये नव्वद ते एकशे वीस सेंटीमीटरवर उथळ सऱ्या पाडाव्यात. तर लागवड करत असताना लागवडीचा जो कालावधी आहे तो खूप महत्त्वाचा आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यात ते तिसऱ्या आठवड्यापर्यंत आपण कपाशीची लागवड करावी. वेळेवर लागवड केल्यामुळं अपेक्षित उत्पादन मिळतं. त्यानंतर लागवडीचं जे अंतर आहे, कपाशीचं लागवडीचं जे अंतर आहे, कपाशीच्या दोन ओळी आणि दोन झाडातील अंतर, त्यानुसार हेक्टरी झाडांची संख्या त्या ठिकाणी ठरत असते. तर आपण महाराष्ट्राचा जर विचार केला त्या ठिकाणी तर जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के क्षेत्रावर बीटी कपाशीची लागवड केली जाते. म्हणून त्या ठिकाणी जर संकरित बीटी लागवडीसाठी जे अंतर आहे, दोन ओळीतील अंतर एकशे वीस सेंटीमीटर असावे आणि दोन झाडातील अंतर साठ सेंटीमीटर असावे. साधारणतः हेक्टरी एकशे वीस बाय साठवर जर लागवड केली तर चौदा हजार हेक्टरी झाडांची संख्या त्या ठिकाणी मेंटेन केली जाते आणि शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पादन त्या ठिकाणी मिळतं. त्याचबरोबर हे झालं बागायतीसाठी. जर जमीन जर हलकी स्वरूपाची असेल तर त्या ठिकाणी नव्वद बाय नव्वद सेंटीमीटर लागवड करावी. आणि आता त्या ठिकाणी लागवडीचं जे अंतर आहे त्या ठिकाणी नवीन एक संकल्पना आली आहे, अतिघन लागवड तंत्र, त्याला आपण हाय डेन्सिटी प्लांटिंग सिस्टीम म्हणतो. त्या ठिकाणी हेक्टरी झाडांची संख्या वाढवण्यासाठी दोन ओळीतील अंतर कमी केले जातं, दोन झाडातील अंतर कमी झाले. त्यानुसार मध्यम ते भारी जमिनीमध्ये लागवड करत असेल तर नव्वद बाय तीस सेंटीमीटरवर लागवड करावी आणि जर हलक्या ते मध्यम ज जमिनीवर लागवड कर करायची असेल तर नव्वद बाय पंधरा सेंटीमीटरवर लागवड करावी आणि हेक्टरी झाडांची संख्या राखली जाऊन शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पादन त्या ठिकाणी मिळते.